कुमठा बुद्रुक येथील ढेले यांची युवा सेना लातूर जिल्हा सरचिटणीसपदी निवड. अहमदपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते कुमठा बुद्रुक येथील प्रशांत ढेले यांची युवा सेना लातूर जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे तालुक्यात तसेच परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. ढेले हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून युवकांना संघटित करणे, समाजातील उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देणे तसेच शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमांतून युवकांना प्रेरित करण्याचं कार्य त्यांनी सातत्यानं केलं आहे. या कार्याची दखल घेऊन त्यांची युवा सेना जिल्हा सरचिटणीस या महत्त्वाच्या पदावर निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल चेअरमन गजेंद्र बयास, अनिकेत शेळके, कालिदास जाधव, गणेश शिंदे, विराज पाटील, सुनील मुंडकर, महेश टिकोरे, मयूर बयास, कुणाल कानवटे, खुशाल ढेले, खंडू टिकोरे, व्यंकट उजेडे आदींसह असंख्य मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील अनेक युवकांनी या निवडीचे स्वागत करत ढेले यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना संघटना आणखी बळकट होईल असा विका विचार व्यक्त.